नमस्कार, मी अमृता कदम. स्पीड न्यूजमध्ये आपलं स्वागत. स्पीड न्यूजमध्ये आपण घेणार आहोत वेगवान बातम्यांचा आढावा. माथेरानमध्ये पर्यावरणपूरक ई टेम्पो लोडर सुरू करावेत अशी मागणी सुनील शिंदे यांनी केली आहे. माथेरानमध्ये अनेक कामांसाठी मालवाहतूक करताना मनुष्यबळ अभावामुळे वेळप्रसंगी खूपच त्रासदायक ठरत आहे. त्यामुळे माथेरानमध्ये पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी शासनाने प्रदूषणमुक्त ई टेम्पो सेवा सुरू करावी अशी मागणी हातरिक्षा संघटनेचे सचिव सुनील शिंदे यांनी केली आहे. कर्जत तालुक्यातील एकूण 168 स्मशानभूमीची स्वच्छता करण्यात आली आहे. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या सदस्यांनी ही स्वच्छता केली आहे. तालुक्यातील एकूण 168 स्मशानभूमीतून एकूण 50 टन कचरा 3750 सदस्यांनी उचलला. त्यामुळे आता तालुक्यातील सर्व स्मशानभूमी आता सुरेख दिसू लागल्या आहेत. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या वतीने माथेरान येथील स्त्री सदस्यांनी स्मशानभूमीबरोबर बोहरा समाजाच्या दफनभूमीतही स्वच्छता अभियान राबवले. जवळपास 100 स्त्री सदस्य या स्वच्छता अभियानात सहभागी झाले होते. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धपुतळ्याजवळील स्वच्छताही यावेळी करण्यात आली. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या वतीने कर्जत तालुक्यातील पोटलपाली, आंबोट, भिवपुरी व वैजनाथ, मांडवणे, कशेळे आदी भागातही स्मशानभूमी स्वच्छता अभियान राबवण्यात आले. पोटलपाली येथील आदिवासी आंब्यांची वाडी येथेही स्मशानभूमी स्वच्छता अभियान राबवण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात स्त्री सदस्य या स्वच्छता अभियानात सहभागी झाले होते. कर्जत तालुक्यातील वेणगाव येथे तुकाराम बीज उत्सवात साजरी. तुकाराम बीज छोटे वेणगाव येथे साजरी करताना संपूर्ण गावात रांगोळ्या काढण्यात आल्या. मंदिरात तुकाराम महाराजांची पालखी सजवण्यात आली. पालखी मंदिराच्या बाहेर निघून होलिकाला प्रदक्षिणा घालून गावात आगमन झाले. ग्रामस्थांनी मोठ्या भावभक्तीने पालखीचे स्वागत केले. टाळ मृदुंगांच्या गजरात वारकरी या पालखी सोहळ्यात ठेका घेताना दिसून आले. राष्ट्रवाद हा केवळ भारत माता की जय अशी घोषणा देण्याइतपत मर्यादित नाही. सर्वांसाठी जय हो हीच खरी राष्ट्रभक्ती आहे. तुम्ही धर्म, जात, शहरी, ग्रामीण या मुद्द्यांवरून लोकांशी भेदभाव करत असाल तर तुम्हाला भारत माता की जय बोलण्याचा अधिकार नाही, असे प्रतिपादन देशाचे उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांनी केले. ते दिल्ली येथे विद्यापीठात आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमात बोलत होते. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना धर्म, जातीयवाद आणि शहरी ग्रामीण अशा भेदभावापासून दूर राहण्याचे आवाहन केले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या मै भी चौकीदार या अभियानात बरेच भाजप नेते सहभागी झाले असले तरी पक्षाचे नेते खासदार सुब्रमण्यम स्वामी यांनी त्याला स्पष्ट नकार दिला आहे. मी ब्राह्मण आहे, चौकीदाराने काय करावे याचा आदेश त्याला मी देणार. मी माझ्या नावापुढे चौकीदार ही उपाधी कशी बरे लावीन असा सवालच त्यांनी केला. स्वामी यांचे हे वक्तव्य सोशल साईटवर व्हायरल झाले आहे.
तर विखे आणि जगताप यांच्यात काटेकी टक्कर. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील उमेदवारीचा पेच सुटल्यामुळे आता दोन युवा नेत्यांमध्ये तुल्यबल लढत रंगणार आहे. भाजपचे डॉक्टर सुजय विखे आणि राष्ट्रवादीचे तरुण आमदार संग्राम जगताप यांच्यातील या निवडणूक संग्रामाकडे राज्याचे लक्ष लागले आहे. ही लढत लक्षवेधी होणार असली तरी विखे आणि जगताप या दोन्हीही उमेदवारांचा उमेदवारी मिळण्यातच खूप वेळ वाया गेला आहे. उदयनराजेंच्या प्रचारासाठी महाआघाडीचे दिग्गज मैदानात. एकीकडे कोल्हापुरात महायुतीची सभा होत असताना कराडमध्ये काँग्रेस महाआघाडीची सभाही होणार आहे. प्रामुख्याने खासदार उदयनराजे भोसलेंच्या प्रचारासाठी होत असलेल्या सभेला राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार राजू शेट्टी, माजी उपमुख्यमंत्री अजित पवार आदी दिग्गज नेते उपस्थित राहणार आहेत. रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये आघाडीचे उमेदवार सुनील तटकरे आणि युतीचे उमेदवार अनंत गीते या तुल्यबळ नेत्यांमध्ये सरळ लढत होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्याचवेळी दोन्ही उमेदवारांनी निवडून येण्यासाठी तयारी सुरू केली आहे. त्याचवेळी दोन्ही उमेदवारांच्या विरोधातील नाराजांचे विविध गट सक्रिय झाले आहेत. त्यामुळे त्यांचे व्यवस्थापन करताना दोन्ही नेत्यांचे राजकीय कसब पणाला लागणार आहेत. तटकरे यांना शेकाप आणि काँग्रेसने पाठिंबा दिला आहे. त्यामुळे तटकरे यांच्या मनातील विश्वास दृढ झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शेकाप यांच्या मतांमुळे विरोधी उमेदवारांवर चांगलाच परिणाम होणार असल्याचे दिसत आहे.